Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
दुभाजक हटवण्याच्या मागणीची प्रशासनानं घेतली नाही दखल, मेस्टा संघटनेचे चक्काजाम आंदोलन. दिवा आगासन रस्त्यावरच्या आरेण शाळा आणि विद्यालयासमोरच असलेले दुभाजक हटवण्यात यावे यासाठी शालेय मुख्याध्यापक, व्यवस्थापक यांनी तीन ते चार वर्ष सलग शासनाकडे पत्रव्यवहार करतायत. शाळेची बसेस जाण्या येण्यासाठी रोड दुभाजक हटवण्यात यावे अशी मागणी शाळेच्या मुख्याध्यापक आणि व्यवस्थापक यांनी दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त, शहर वाहतूक उपविभाग मुंब्रा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडे केली होती. शाळेच्या दोन्ही बाजूस गतिरोधक बसवून शाळा दर्शक बोर्ड लावण्यात यावे. रोड दुभाजक असल्यामुळे शालेय विद्यार्थी रोड दुभाजकावरून उड्या मारून जात आहेत. एखाद्या विद्यार्थ्याचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विद्यार्थ्यांचे अपघात होऊ नये यासाठी रोड दुभाजक हटवण्यात यावे असे पत्र शासनानं दिले होते. शहर वाहतूक उपविभाग मुंब्रा वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी दिवा प्रभाग समितीकडे रोड दुभाजक हटवण्यात यावे यासाठी परवानगी दिली होती, परंतु दिवा प्रभाग समितीचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करत होते. या विरोधात मेस्टा संघटनेनं चक्काजाम आंदोलन केलं. चक्काजाम आंदोलन केल्यामुळं काही तास वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, दिवा, ठाणे.
ठाण्याचे आयुक्त, उपायुक्त, सार्वजनिक बांधकाम मुख्य अधिकारी तसेच अनिल पाटील, आताचे अ, सुधीर गायकवाड, अ, माने सर, प्रभाग समितीचे आयुक्त, गेले सर्व वाहतूक पोलीस निरीक्षकांनी देखील आपल्यांना डिवायडर हटवण्याचे लेटर दिलेले आहेत. तसेच वाहतूक पोलीस निरीक्षकांनी महापालिकेला पण लेटर दिलेले आहे की जीव मुलांच्या जीवाला धोका आहे आणि ते लवकरात लवकर महापालिकेने तो डिवायडर हटवावा. पण वाहतूक पोलीस निरीक्षकांचाही लेटरच्या कोणत्याही प्रकारे महापालिका त्याचं कारवाई करत नाहीये. तसंच आपण आतापर्यंत चार वर्ष या डिवायडर हटवण्यासंदर्भामध्ये पाठपुरावा केला आहे, पण साधे आमचे जे पत्रव्यवहार आहेत कदाचित ते कचऱ्याच्या टोपलीत फेकत असतील आणि आपण देशाचे नाग-, भावी नागरिक म्हणून ज्या विद्यार्थ्यांकडे पाहतोय त्या चिमुकल्यांचा जीव जाईपर्यंत कदाचित या प्रशासनाची वाट बघत आहे.
दबाव तंत्राचा वापर होतो.
दबाव तंत्राचा नक्कीच इथे, अं, वापर होतोयच, पण प्रशासन नक्की झोपलंय का?
की झोपलेल्याचं नाटक करताय का? की आज एवढे चार वर्ष आम्ही कायद्याच्या पद्धतीने संविधानिक आणि निवेदनाद्वारे त्यानंतर एक प्रकारे प्रभाग समितीपासून ते ठाणे महापालिकेपर्यंत जेवढेही पत्रव्यवहार केले, साधा त्याचा रिप्लाय देखील दिला जात नाहीये. आज आंदोलन होणार होतं हे देखील आम्ही पत्र दिलेलं होतं, पण ऍटलिस्ट त्यांनी आंदोलन करू नका, आम्हाला वेळ द्या या संदर्भात देखील चर्चा देखील केली नाही की फोन सुद्धा आला नाही. जेव्हा आम्ही रस्त्यावर बसतो आंदोलन करण्यासाठी तेव्हा पोलीस प्रशासन सांगतोय करू नका, पोलीस प्रशासन मध्यस्थी करतोय आंदोलन करू नका, आपण पुढे काहीतरी करू, आम्ही तुम्हाला बसू, या पद्धतीने पोलीस प्रशासनाने उत्तरं दिली. पण सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर जे अनिल पाटील आहेत ते स्वतः इथे येऊन गेलेले आहेत, त्यांनी पाहणी केली, त्याचे आपल्याकडे सीसीटीव्ही फुटेज पण मिळतील, पत्रव्यवहार देखील मिळतील. पण आज त्यांनी इथे यायला हवं होतं पण तसंही आलेलं नाही.
काही अधिकारी आलेत का?
सर्व अधिकाऱ्यांनी जबाबदारी झटकण्याचं काम केलंय आज.